तर नमस्कार मंडळी, जे आपले देवारातील देव आहे ते जर काळे पडले असतील तर नक्कीच मात्र हा प्रयोग करून बघा आणि आपले देव चमकल्याशिवाय राहणार नाहीत. अगदी पितळचे देव जर असतील तर नक्कीच हा प्रयोग करायचा आहे. तर हे बघा मंडळी, याच्यात काही मी जास्त काही घेतलं नाही, परंतु मध, हळद आणि लिंबू याच्यामध्ये घेतला आहे आणि कोणत्याही प्रकारचं या ठिकाणी आपल्याला देवाला लिक्विड मात्र वापरायचं नाही. आणि ह्या ज्या तीन वस्तू आहेत तर त्या बघा माझा पूर्ण व्हिडिओ, तर ह्या पूर्ण ह्या तीन वस्तू आपण देवाला अगोदर असं लिंबानं घासून घ्यायचं आहे आणि या ठिकाणी पाच मिनटं मात्र हे मुरू द्यायचं आहे आणि त्यानंतर स्वच्छ पाण्याने असे आपल्याला देव धुवून घ्यायचे आहे आणि पुसून सुद्धा ते देव घ्यायचे आहे. तर नक्कीच आपले देव चमकल्याशिवाय राहणार नाही. तर माझे देवसुद्धा असे काळपट झाले होते. तीन महिन्यातून एकदा मात्र मी हा प्रयोग करत असते आणि अगदी करमतसुद्धा नव्हतं. देव जर सुद्धा आपले असे काळे पडले तर आपल्याला घरात करमत नाही. देव आपण आणले तरी पण सुद्धा आपलं मन त्या ठिकाणी लागत नाही. तर म्हणून तीन महिन्यातून एकदाच हा प्रयोग करायचा आहे. सहा महिन्यातून एकदा केला तरी चालेल, परंतु स्वच्छ आणि चमकदार आपले देव नक्कीच निघल्याशिवाय राहणार नाही. तर हे बघा असं पाच मिनटं या ठिकाणी हे लावून ठेवायचं आहे आणि आज मी तेच केलं. बघा माझे देव कसे असे काळे सुद्धा पडले होते, परंतु हा प्रयोग केल्यानंतर खूप असे सुंदर आणि चमकदार देव या ठिकाणी माझे दिसत होते. आणि आजचा होता गुरुवार, त्यामुळे आज मी शेतात काही गेले नाही, त्यामुळे असे स्वच्छ देव या ठिकाणी आज धुतले आणि खूप प्रसन्न मंदिरात सुद्धा वाटत होतं. तर नक्कीच हा प्रयोग आपल्याला करून बघायचा आहे आणि आपले देवसुद्धा असे स्वच्छ ठेवायचे आहे. त्यामुळे जेव्हा मी आता पंढरपूरला गेले होते तेव्हा दोन हत्तीसुद्धा या ठिकाणी आणले होते. तर नक्कीच छोटे का होना हत्ती आपल्या देवाऱ्यात असू द्या, कारण लक्ष्मीचं प्रतीक मात्र या हत्तीला या ठिकाणी मानलं जातं, म्हणून छोटे छोटे हत्ती आपल्या देवाऱ्यात असले पाहिजेत. आणि बघा किती सुंदर या ठिकाणी देवपूजा सुद्धा माझी आज झाली आहे आणि गुरुवारचा उपवास आज आहे, त्यामुळे नक्कीच माझा व्हिडिओ कसा वाटला तर नक्कीच कमेंटमध्ये सांगा आणि लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. नक्कीच आपले देव हा प्रयोग करून स्वच्छ धुवून ठेवा.